मध्ये पाहतोय डॅम आणि हे जे दरवाजे आहेत ते एमर्जन्सी साठी ठेवलेले, वरून जेव्हा पाणी येतं तेव्हा ते ॲडजस्ट करण्यासाठी ठेवलेले आहेत. तर पाहू शकता कशा प्रकारे वरती पूर्ण मेकॅनिझम आहे त्याचं, पूर्ण तिथून पूर्ण ते हँडल करतात. आणि इकडे पुढे डॅम. तर आता हा पूर्ण डॅम पुढपर्यंत ना, कोळकेवाडी, हा पूर्ण इथून स्टार्ट होतो तो पुढपर्यंत कोळकेवाडीचा.
कोळकेवाडी. हम्म कोळकेवाडी धरण.
आणि कोयनेचं पाणी इकडनं उतरतं खाली.
हा हा, पाणी सोडतात काय काय वेळेस.
ओके, पाणी एकदम मस्त आहे.
हम्म.
आणि हे पाणी पुढे वाशिष्ठीला जातं ना.
हा.
गाईज बघू शकता किती निसर्गरम्य वातावरण आहे. आणि तुम्हाला इथे यायचं असेल तर नक्की या. चिपळूणपासून जास्त लांब नाही आहे. चिपळूणपासून हार्डली हाफ अन आवर पर्यंत, जास्त वीस किलोमीटरपर्यंत ना, वीस किलोमीटर आहे चिपळूणपासून.
दहा वीस.
आणि तुम्ही गाडी असेल तर हाफ अन आवर.